हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चॅनलचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, Komal Manavate. जर कोणी सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आज मस्तपैकी असा व्हिडिओ आहे, छान आहे, तुम्हाला पण बघायला आवडेल आणि थोडीशी आयडिया पण भेटेल त्याच्यातून. तर चला, मी काही जास्त मोठा व्हिडिओ वगैरे नाही बनवत, कारण आता बाबू झोपला आहे, तर थोडंसं वेळ होता, तर म्हटलं चला, भरपूर दिवस झालं व्हिडिओ बनवायचा, बनवून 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 ते काही बनवणं झालंच नाही मला. तर चला, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला सांगते. मी एका म्हणजे असं एक चॅनल आहे, मोठं चॅनल आहे, सगळ्यांनाच माहिती आहे त्या चॅनलचं नाव काय आहे ते. आणि मी आता त्यांना म्हणजे भरपूर हो भरपूर महिने किंवा एक वर्ष 8-9 महिने झाले मी त्यांच्या चॅनल आहे ना, म्हणजे त्यांचं डेली चॅनल तर मी बघतेच, पण एक 8-9 महिने, 8 महिने झाले असेल मी त्यांचं चॅनल बघते. त्यांनी सुरुवात केली ना तेव्हापासून मी बघते, पण मी नुसतं बघतच होते, मी त्यांच्याकडून कधी शॉपिंग नाही केली. पण असं एक दिवस ना मला म्हणजे एवढी साडी एक आवडली, एवढीच म्हणजे असं त्यांच्याकडे असतात ना त्या साड्या एकदम भारी असतात बरं का, आणि खूप छान असतात आणि आपल्याला पाहिजे त्या प्राईजमध्ये पण असतात. असं नाही की एकदम हाय लेवल, असं नाही, आपल्याला पाहिजे तशा भेटतात. तर असंच मी एका चॅनलवरून शॉपिंग केली आहे आणि खूप छान आहे बरं का. असं नाही की मी साड्या वगैरे, मी काय काय शॉपिंग केली ते पण दाखवते. तर खूप छान आहे त्यांचं चॅनल आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. तर चला, मी काय काय शॉपिंग केली ना ते मी तुम्हाला दाखवते आणि चॅनलचं नाव पण तुम्हाला माहितीच आहे, पण मी पहिली शॉपिंग केलेली दाखवते त्यांच्याकडून आणि तुम्हाला नंतर सांगते मी कुठून शॉपिंग केली. तर ही बघा साडी, खूप सुंदर व्हायरल साडी आहे ही आणि खूप सुंदर अशी साडी आहे बरं का. मी व्हिडिओ म्हणजे बनवायचा बनवायचा पण मला काही वेळच भेटत नव्हता व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघा, ही नारायण पेठ साडी खूप सुंदर अशी साडी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर. आणि जशी त्यांच्या मी लाईव्हला बघितली ना, हे बघा, जशी त्यांच्या लाईव्हला मी बघितली ना सेम तशीच चिकू कलर वगैरे आला, सेम सेम. आणि मोठी लांब रुंद खूप छान अशी आहे ही नारायण पेठ साडी. ही एक मी त्यांच्याकडून शॉपिंग केली आहे बघा, खूप सुंदर अशी आहे. तर ही पण मी त्यांच्याकडूनच शॉपिंग केलेली आहे. अशा अशा मी चार, हो दोन चार चार साड्या मी त्यांच्याकडून घेतल्या आहेत आणि चारही पण साड्या अफलातून आहेत, खूप मस्त आहेत बरं का. तरी बघा ही एक साडी, ही तर साडी व्हायरलच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. या साडीचं नाव नारायणपेठ आहे. तर ही एक मी त्यांच्याकडून शॉपिंग केलेली आहे.
आणि अजून ही एक साडी, ही तर एवढी मस्त कॉटनमध्ये आहे. हिच्यावर मी व्हिडिओ पण टाकला आहे, तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी. या साडीवर मी व्हिडिओ पण टाकला आहे. बघा किती सुंदर अशी आहे. आणि तिचे काठ नाही शिवले, त्यामुळे मी परत नाही घातली, पण एकदा मी वेअर केली आणि व्हिडिओ टाकले होते. खूप मस्त एकदम सॉफ्ट कपडा आहे कॉटन असा. हे पण मी त्यांच्याकडूनच शॉपिंग केलेली आहे. आणि अजून अजून मी दोन साड्या शॉपिंग त्यांच्याकडून घेतलेल्या आहेत. तर एक माझ्या सासूसाठी आणि एक गावाला माझ्यासाठीच मी घेतली, पण मी डायरेक्ट ती गावाला पाठवली, कारण मग गेल्याने दिवाळीला माझी बहीण स्वतःच ब्लाऊज शिवते ना, त्यामुळं मग तिला म्हटलं ब्लाऊज हा शिव. तर चार साड्या मी त्यांच्याकडून घेतल्या आहेत. आणि परत एक घेतला आहे बघा, हे मंगळसूत्र खूप छान आहे असं बघा. मी आत्तापर्यंत असं मंगळसूत्र वेअर केलंच नव्हतं, कधीच नव्हतं घातलं बरं का. मी घेतच नव्हते, कारण मला ना ह्याची आवडच नव्हती. पण मी त्यांच्याकडून मागवलं हे आणि वेअर पण केलं, एक दोन वेळा बघितलं असेल तुम्ही. खूप छान आहे. इथला एक मणी पडला होता, पण मी कानातले दुसरे घालत नाही ना, त्यामुळे कानातल्याचं ह्याला टाकला. तर बघा हा 40 इंचाचा आहे, खूप छान आहे असं बघा, खूप मस्त असं आहे. 40 इंचाचा आहे हा, मला तर खूप आवडला. हा बघा, मला तर खूप आवडला आहे बघा, 40 इंचाचा आहे. 40 इंचाचं मंगळसूत्र घेतले मी त्यांच्याकडून आणि छान अशी पॅकिंग पण येते बरं का. आणि त्याच्यातले कानातले कानातले मी वापरत नाही म्हणून त्याचा एकाचा मोती पडलेला, तर मग मी ते हे केलं, वेस्ट कशाला जाऊ द्यायचं. तर मग ह्याला मी तो मोती टाकला. तर खरंच खूप सुंदर असं आहे बरं का मंगळसूत्र, मला खूप आवडलं. तर चला म्हटलं, मी नुसती बघत होते त्यांचे, म्हणजे रोज बघत होते, पण एक दिवस शॉपिंगच केली मी त्यांच्याकडून. तर त्यांचं नाव पण मी तुम्हाला सांगते. पण खरंच खूप छान साडी आहे बरं का माझी, म्हणजे माझ्या सासूला पण एक मी पाठवली, एक गावाला माझ्यासाठी पण पाठवली. तर माझी बहीण पण म्हणली छान आहे साडी, वर्कमध्ये आहे ब्लाऊज ते. आणि सासूबाईंनी पण म्हणली छान आहे साडी. तर अशा मी 4 साड्या आणि एक मंगळसूत्र अशी, म्हणजे ही आता सगळी पॅकिंग वगैरे मी ही केली, अशी मी मागवली आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सख्या बहिणी सख्या जावा पण मी शॉपिंग केलेली आहे आणि खरंच खूप मस्त आहे बरं का.
खूप मस्त आहे. त्यांचं हे जिथून म्हणजे मी हे केलं ना, लाईव्हवरून मी घेतली. तर सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ आहे. तर लाईव्ह असते त्यांची. आपल्याला पसंत आली तर मला भरपूर दिवस झालं पसंत येत होती, पण मी काही घेतलीच नाही. पण अचानक एक दिवस घेतली. सख्या बहिणी सख्या जावाकडून ही साडी मी घेतली आहे. ही आहे माझ्या सख्या बहिणी सख्या जावा याच्याकडून केलेली शॉपिंग. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि खरंच खूप छान आहे बरं का. तर.